मंडळी, रायगड जिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची राजधानी उभारली, जिथल्या मातीला स्वातंत्र्य संग्रामाची आठवण आहे, पण अलीकडे रायगडावर एक अशी गोष्ट सापडली आहे जी केवळ ऐतिहासिक नाही तर वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही भयंकर महत्त्वाची आहे. एक खगोलशास्त्रीय उपकरण ज्याला म्हणतात यंत्रराज. मग हे यंत्र नेमकं काय आहे, ते रायगडावर का आणि कसं वापरण्यात आलं, यामागे कोणता इतिहास दडलेला आहे आणि हे साधं उपकरण आहे की विज्ञान व वास्तुशास्त्राच्या संयोगाचं गूढ उत्तर? या सगळ्या प्रश्नांची उकल करणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, रायगडावर सुरू असलेल्या पुरातत्व उत्खननामध्ये एक दुर्मिळ खगोलशास्त्रीय उपकरण सापडल्याचं युवराज संभाजीराजे छत्रपती यांनी आपल्या फेसबुक पोस्टद्वारे जाहीर केलंय. त्यांनी शेअर केलेल्या फोटोंमध्ये दिसणारं हे यंत्र Astrolabe म्हणजेच यंत्रराज किंवा सौम्य यंत्र आहे. या उपकरणाच्या वरच्या भागावर कोरलेली अक्षरे, मध्यभागी कोरलेले कासव आणि सापसदृश्य चिन्ह याचा वापर दिशांचा वेध घेण्यासाठी होत असे. मुख आणि पूछ या शब्दांच्या आधारे उत्तर दक्षिण दिशा ओळखण्याची व्यवस्था यात करण्यात आली होती. युवराज संभाजीराजे यांनी स्पष्ट केलंय की या उपकरणामुळे रायगड बांधताना तत्कालीन अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त खगोलशास्त्रीय पद्धती वापरण्यात आल्या होत्या. याचा ऐतिहासिक पुरावा आता मिळालेला आहे. हे उपकरण केवळ दिशा आणि वेळ दाखवणारं यंत्र नव्हतं, तर त्यामध्ये एक असा नकाशा होता जो त्या काळातील लोकांना चंद्र, सूर्य, तारे यांच्या आधारे स्वतःचं भौगोलिक स्थान शोधण्यास मदत करत होता. पाचव्या ते पंधराव्या शतकादरम्यानच्या मध्ययुगात ॲस्ट्रोलॅबचा वापर सुरू झाला. ग्रीकांनी हे उपकरण शोधलं, अरब खगोलशास्त्रज्ञांनी त्याचा विकास केला आणि नंतर युरोपमध्ये ते पोहोचलं. भारतीय उपखंडात हे यंत्र तुघलक काळात दिल्लीमध्ये तयार होऊ लागलं आणि मुघल काळात लाहोर सारख्या ठिकाणीही त्याची निर्मिती झाली. विशेष म्हणजे जयपूरचे महाराज जयसिंग दुसरे यांनी सतराव्या शतकात यंत्रराजाचा मोठ्या प्रमाणात उपयोग केला. त्यांनी बनवलेल्या जयपूर, दिल्ली, मथुरा, वाराणसी आणि उज्जैन येथील वेधशाळांनाच आज आपण जंतर मंतर म्हणून ओळखतो. रायगडावर सापडलेलं हे उपकरण साधारणतः आठ ते सेहेचाळीस सेंटीमीटरच्या आकाराचं असतं. ब्रास किंवा लोखंडामधून ते तयार केलं जातं. याच्या बाजूस फिरवता येणारा बाण असतो. दिवसा सूर्याच्या किरणांद्वारे आणि रात्री ताऱ्यांच्या आधारे हे यंत्र वापरण्यात येत असे. यात राशीचक्र, दिवसाचे तास, दिवसांची नावं अशा खुणा कोरलेल्या असत. त्यामुळं वेळ मोजणं, दिशा शोधणं, पेरणीचा अंदाज बांधणं आणि भरती ओहोटीचं भाकीत करणं हे सर्व त्या काळी शक्य होतं. इतिहास अभ्यासक सांगतात की रायगडावर शिवाजी महाराजांच्या आधीही वस्ती होती, पण हे उपकरण ज्या भागात सापडलं तिथलं बांधकाम शिवाजी महाराजांच्या काळात झालेलं आहे. त्यामुळं हे यंत्र नेमकं कोणत्या काळात वापरलं गेलं याचा अभ्यास करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. शिवाय या उपकरणावरील कोरीव चिन्ह, अक्षर आणि नकाशा अभ्यासातून त्याचा कालखंड अधिक नेमका ठरवता येईल. भारतीय पुरातत्व विभाग आणि रायगड विकास प्राधिकरण गेल्या चार वर्षांपासून रायगडाच्या विविध भागांमध्ये उत्खनन करतायत. कुशावर्त तलाव, जगदीश्वर मंदिर, वाडेश्वर मंदिर या भागांमध्ये चाललेल्या उत्खननात शिवकालीन वाड्यांचे अवशेष आणि हे अष्टपैलू यंत्र सापडलं. हे यंत्र रायगडाच्या स्थापत्यशास्त्रात कसं उपयोगात आणलं गेलं याचा अंदाज घेणं अजून बाकी आहे. पण एक गोष्ट नक्की की रायगड केवळ रणधुरंधर शिवाजी महाराजांचा किल्ला नव्हता, तर विज्ञान, खगोलशास्त्र, स्थापत्य आणि शास्त्रीय विचारसरणी यांचं केंद्र देखील होता. हे आता अधोरेखित होत आहे. तो आपल्याला आपल्या पूर्वजांच्या विज्ञान, ज्ञान आणि दूरदृष्टीचा आरसा दाखवतो. रायगडावर सापडलेलं हे यंत्रराज त्या दूरदृष्टीचा पुरावा आहे. भविष्यात यावर अधिक संशोधन झालं तर शिवकालीन वास्तुशास्त्र आणि खगोलशास्त्राचा अद्भुत संगम आपण पुन्हा नव्यानं उलगडू शकू. रायगडावर सापडलेल्या या सौम्य यंत्राबाबत आपल्याला काय वाटतं हे कमेंट बॉक्समधून सांगायला विसरू नका. बाकी अशाच रोचक, ऐतिहासिक आणि वैचारिक गोष्टींसाठी पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.